नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झाल्याच्या बातम्या येत होत्या. या बातमीनं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडवून दिली होती. मात्र प्रत्यक्षात सावंत यांच्या मुलाचं अपहरण झालंच नव्हतं. दररोज दहा पंधरा वेळा फोनवर बोलणं होणारा मुलगा अचानक न सांगता गेलाच कसा या चिंतेनं तानाजी सावंत यांनी सूत्र फिरवली आणि यंत्रणा कामाला लावली होती. नेमकं काय घडलं, सावंतांचा मुलगा कुठे गेला होता, त्याला परत कसं आणलं, या घटनाक्रमाची इनसाइड स्टोरी पाहूया. काल सायंकाळच्या दरम्यान एका बातमीनं मोठी खळबळ उडवून दिली, ती म्हणजे तानाजी सावंतांच्या मुलाचं अपहरण झालं. मात्र प्रत्यक्षात ही बातमी खोटी ठरली. तानाजी सावंत यांचा मुलगा वडिलांना न सांगता मित्रांसोबत बँकॉकला जाण्यासाठी निघाला होता. ऋषिराज सावंत सोमवारी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास स्विफ्ट कारमध्ये बसून पुण्याच्या लोहगाव विमानतळावर गेले. तिकडून ऋषिराज सावंत हे मित्रांसोबत चार्टर्ड विमानानं बँकॉकच्या दिशेनं रवाना झाले होते. ऋषिराज सावंत यांनी बँकॉकला जाण्यासाठी तब्बल अडुसष्ट लाख रुपये खर्च केल्याच्या माहितीची आता मोठी चर्चा रंगली आहे. ऋषिराज सावंत यांचं विमान अंदमान निकोबार पर्यंत पोहोचलं होतं. मात्र पुण्यात गोंधळ उडाल्यानंतर हवाई वाहतूक नियंत्रण कक्षाशी संपर्क साधून हे चार्टर्ड प्लेन चेन्नईला उतरवण्यास भाग पाडण्यात आलं. त्यानंतर या विमानातून बाकीचे प्रवासी बाहेर पडले आणि हे विमान रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास पुण्याच्या लोहगाव विमानतळावर दाखल झालं. या सगळ्याबाबत तानाजी सावंतांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधून स्पष्टीकरण दिलं. ऋषिराज आणि माझ्यात कोणताही वाद झाला नाही. आम्ही रात्री गप्पा मारल्या. प्रदोष असल्यामुळे पहाटे ऋषिराजनं रुद्राभिषेक केला. त्यानंतर आम्ही आपापल्या कामाला गेलो. ऋषिराज आठ दिवसांपूर्वीच दुबईला गेला होता. मात्र तो अचानक पुन्हा बँकॉकला कसा गेला असा प्रश्न मला पडला होता. दिवसातून आमचं अनेकदा फोनवर बोलणं होतं, मग हा एअरपोर्टला अचानक का गेला हे मला समजत नव्हतं. त्यामुळे आम्ही चिंतेत होतो. त्याच्यासोबत त्याचे मित्र होते, पण पप्पा रागवतील का या भीतीनं त्यानं मला काही सांगितलं नाही का हे आता त्याच्याशी बोलल्यानंतर कळेल, असं तानाजी सावंत यांनी प्रसार माध्यमांना सांगितलं. आणि ही जी अपहरणाची बातमी होती ती सपशेल खोटी ठरली.
मुलगा कुठे गेला या भीतीनं तानाजी सावंत यांनी यंत्रणा हलवली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ या सगळ्यांना फोन लावून यंत्रणा सतर्क केली होती. बँकॉककडे निघालेलं विमान अंदमान निकोबारपर्यंत पोहोचलं होतं आणि हे विमान चेन्नईला लँड केलं आणि तिथून पुण्याला बोलावून घेतलं. रात्री नऊ वाजण्याच्या दरम्यान ऋषिराज सावंत हा पुण्यात दाखल झाला. त्याच्यासोबत त्याचे दोन मित्रही होते. अडुसष्ट लाख रुपये खर्च करून सावंत यांचा मुलगा बँकॉकला निघाला होता अशी माहिती आहे. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या मदतीनं सावंतांनी मुलाचं खासगी विमान परत बोलावलं. या संपूर्ण घटनेवरून अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. सामान्य व्यक्तीसाठी एवढी तत्परता पोलीस यंत्रणा आणि प्रशासनाकडून दाखवण्यात आली असती का, असा सवालही या प्रकरणावर आता उपस्थित केला जातोय. संकेत देशपांडेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.